मी राशन दुकान क्रमांक 143 भराडी, मला शिवण्याचे 59 नंबर आणि 62 नंबर दुकान संलग्न केलेले आहे. त्या दुकानामधले जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यासाठी आणि शिवण्या गावात जे इतर दुकान आहे तिथल्या लाभार्थ्यांना धान्य भेटते किंवा नाही भेटत याबद्दल सहनिशा करण्यासाठी आणि ॲक्च्युअल त्यांचं जितकं धान्य निघतं आहे तितकं लाभार्थ्याला देण्यात येतं आहे का नाही देण्यात येतं आहे त्याची चाचपणी करण्यासाठी माननीय नायब तहसीलदार बळीराम मुंडे साहेब हे इथे शिवण्या गावात आता आलेले आहे आणि ॲक्च्युअल म्हणजे ते आलेले आहे. याच वेळेला आमच्या दुकानांचा धान्यही अजंठा गोडाऊनवरून पुरवठा होत आहे, ते धान्यही आलेलं आहे. आणि ही शहानिशा आमचे जे आहे तर जवळपास प्रत्येक दुकानाचे ग्राहक जे येत आहे आणि काही ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीबद्दलही साहेब जे तर विचारणा करीत आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः
तुमच्या दुकानामध्ये दोनही दुकानामध्ये तुमचे लाभार्थी आहे, त्याच्याबद्दल याच्या एकाची कोणाची तक्रार आहे का जे जे पंचनामा घेण्यात आलेला आहे सर असं?
ते पंचनाम्यामध्ये जे पावतीप्रमाणे ऑनलाईन ज्या धान्य निघतं आहे त्याबद्दल जे पंचनामे घेण्यात आलेले आहेत त्याच्यात तर कोणत्याही ग्राहकाची तक्रार आलेली नाही. आणि याच्याबरोबर ग्राहकांचे हे मांडणे आहे का काही ग्राहकांचे जे तर घरात व्यक्ती जास्त आहेत किंवा त्यांच्या RCमध्ये चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्तीबद्दल साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे का ते काम आमचे करून द्यावे.
वाढ वाढ करून द्या.
आणि त्याच्यासाठी साहेबांनी आम्हाला सजेशनही दिलेलं आहे का लाभार्थ्यांचे फॉर्म वगैरे दुकानदारांनी इथे जमा करून सिल्लोडना त्यांना चकरांना मारणं लावाता इथे जमा करून ते द्यावे.